सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक चार हजार सातशे सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये पुढची बाजार समिती आहे मनसरवणी आवक तीनशे एकतीस क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सातारा आवक एकशे अठ्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक पस्तीस हजार आठशे वीस क्विंटलची कमीत कमी दर पाच पास्ट, पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार शंभर रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे बारामती आवक दोनशे सव्वीस क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे सत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार नऊशे रुपये पुढची बाजार समिती आहे संगमनेर आवक दहा हजार नऊशे चौतीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार पाचशे एक रुपया तर सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान